दोन हजार बावीसमध्ये केरळमधील ग्रीष्मा नावाच्या एका प्रेयसीने तिच्या प्रियकराची विष देऊन हत्या केली व आश्चर्याची बाब म्हणजे अकरा दिवस तो प्रियकर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. त्याला माहीत होतं की आपल्या प्रेयसीने आपल्याला विष दिले, तरीसुद्धा त्याने पोलिसांसमोर तिच्या विरोधात काहीच बोलला नाही. अखेर अकरा दिवसानंतर त्याचा मृत्यू झाला. मग पोलिसांना पुरावे मिळाले तरी कसे? सर्वांना माहीत होतं की त्याच्या प्रेयसीने त्याला ठार केले, पण ठोस पुरावा मिळत नसल्याने तीन वर्षांनी या केसचा निकाल लागला. पण विषय असा आहे की प्रेयसीने आपल्या प्रियकराला विष देऊन मारण्याचे कारण काय होते? असं काय कारण होतं जेणेकरून प्रियकराला मारण्याचा तिने विचार केला? जाणून घेऊया या व्हिडिओ मार्फत. तर विषय असा आहे, ग्रीष्मा ही कन्याकुमारी जिल्ह्यातील देवीकोडची रहिवाशी आहे. तिच्याकडे इंग्रजी साहित्यात पदवी आहे. तर शेरोन राज परसलाई परिसरात राहत होता. या घटनेच्या वेळी शेरोन कन्याकुमारी येथील एका महाविद्यालयात रेडिओलॉजीच्या बॅचलरच्या शेवटच्या वर्षात शिकत होता. ग्रीष्मा आणि शेरोन एकमेकांवर प्रेम करत होते. दरम्यान ग्रीष्माच्या पालकांनी तिचे लग्न दुसऱ्या मुलाशी करण्याचा निर्णय घेतला. ग्रीष्माचे भारतीय सैन्यात काम करणाऱ्या एका मुलाशी लग्न ठरले होते आणि त्यामुळेच ग्रीष्माने शेरोनला सर्व जुने संबंध तोडण्यास सांगितले. शेरोनला या गोष्टीचं खूप दुःख झालं आणि त्याने तसं करण्यास नकार दिला. खरं तर शेरोनची सर्वात मोठी तक्रार ग्रीष्मा विरुद्धच होती, कारण तिच्या पालकांनी ठरवलेल्या मुलाशी लग्न करण्यास ग्रीष्माने सहमती दर्शवली होती आणि त्याला ते पटलं नव्हतं. ग्रीष्मा या मुद्द्यावर काही बोलला तरी शेरोन ऐकायला तयार नव्हता. ग्रीष्माला भीती होती की शेरोन भविष्यात तिचे लग्न उद्ध्वस्त करेल आणि याच कारणामुळे ग्रीष्माने शेरोनला मारण्याची योजना आखली. यासाठी ग्रीष्माने शेरोनला तिच्या घरी बोलावलं आणि त्याच्या जेवणात विष मिसळले, ज्यामुळे शेरोनचा मृत्यू झाला. शेरोनच्या मृत्यूचा नातेवाईकांना ग्रीष्मावर संशय होताच. त्यानंतर हे प्रकरण केरळ पोलिसांच्या गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आलं आणि प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एस I T स्थापन करण्यात आली. पोलीस तपासादरम्यान ती हे प्रकरण लपवू शकली नाही. चौकशी दरम्यान ग्रीष्माने सगळं सत्य सांगितले. पोलीस कोठडीत असताना ग्रीष्माने शौचालय स्वच्छ करण्यासाठी वापरण्यात येणारे जंतुनाशक पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, पण ती यातून वाचली. यापूर्वीही एकदा ग्रीष्माने ज्यूसमध्ये पन्नास पॅरासिटामॉल गोळ्या मिसळल्या होत्या आणि शेरोनला प्यायला दिला होत्या. तो रस कडू असल्याने शेरोनने तो रस पिला नाही, त्यामुळे त्याचा जीव त्या दिवशी वाचला. ग्रीष्माने आणखी एक योजना आखली आणि शेरोनला घरी बोलावलं. घरी तिने शेरोनला प्यायला आयुर्वेदिक टॉनिक दिले आणि ग्रीष्माने त्यात विष मिसळले होते. पोलिसांच्या म्हणण्यानुसार हे टॉनिक प्यायल्यानंतर शेरोनला लगेच त्रास होऊ लागला. त्याला उलट्या आणि जुलाब होऊ लागले. त्याला उपचारासाठी तिरुअनंतपुरम मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आले. त्याची प्रकृती अधिकच बिकट झाली. त्याच्या शरीराचे एक एक अवयव काम करणे थांबवत होते. अखेर पंचवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी त्याचे निधन झाले. पोलिसांनी ग्रीष्माचा मोबाईल फोन तपासला, पण त्यांना आढळले की सर्व डेटा डिलीट करण्यात आला आहे.
शेरॉनच्या मृत्यूबद्दल पोलीस चौकशी करायला येतील या भीतीने ग्रीष्माने तिच्या मोबाईल फोनमधील सर्व डेटा डिलीट केला होता. मोबाईल फोनवरून डिलीट केलेला डेटा परत मिळवता येईल का याचाही शोध घेतला. तिने सर्च इंजिनवर मोबाईल फोनवरून डिलीट केलेला डेटा परत मिळवता येईल का याचाही शोध घेतला होता. पोलिसांनी तिचा मोबाईल फोन फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवला आणि गुगल क्लाउड डेटामध्ये साठवलेली सर्व माहिती मिळवली. ग्रीष्माच्या मोबाईलमधून WhatsApp chats, video calls, search engine data इत्यादी जप्त करण्यात आले आणि ते डिजिटल पुरावे म्हणून न्यायालयात सादर करण्यात आले. घटनेच्या दिवशी शेरॉन ग्रीष्माच्या घरी गेला होता याचा पुरावा म्हणून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि दोघांमधील व्हॉट्सअप संभाषणे घेण्यात आली. तसेच दोघांनी वापरलेल्या पेन ड्राईव्ह, हार्ड डिस्क आणि सीडीमध्ये असलेल्या डिजिटल पुराव्याद्वारे आणि इतर परिस्थितीजन्य पुराव्याद्वारे न्यायालयात सिद्ध केले की ग्रीष्माने शेरॉनची हत्या केली होती आणि हे स्पष्ट झालं की शेरॉनला ग्रीष्माने विष दिले होते. वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निकालात न्यायालयाचे न्यायाधीश ए एम बशीर यांनी ग्रीष्माला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आणि आपल्या निर्णयात न्यायाधीशांनी पोलीस तपासाचे कौतुकही केले. न्यायाधीशांनी त्यांच्या निकालात म्हटले की या प्रकरणात पीडित sharon राज आणि खुनी ग्रीष्मा एकाच वयाचे होते. शेरॉनला ग्रीष्मा खूप आवडायची. त्याने तिच्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवला, पण ग्रीष्माने त्याचा विश्वासघात केला. जेव्हा शेरॉन त्याच्या मृत्यूशी झुंज लढत होता तेव्हा त्याने मॅजिस्ट्रेट समोर साक्ष दिली की त्याला ग्रीष्माबद्दल कोणताही राग नाही. त्याला ग्रीष्माला शिक्षा व्हावी असं वाटत नव्हते. विषामुळे शेरॉनच्या सर्व अंतर्गत अवयवांचे नुकसान झाले, ज्यामध्ये त्याचे मूत्रपिंड, यकृत आणि फुफ्फुस यांचा समावेश होता. त्याच्या संपूर्ण शरीरात असह्य वेदना होत होत्या. रुग्णालयात असलेल्या अकरा दिवसात तो एक थेंबही पाणी पिऊ शकला नाही. आणि या गोष्टीनंतर तीन वर्षांनी या केसचा निकाल लागला व न्यायमूर्ती बशीर म्हणाले, एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याच्या शुद्ध आणि निस्वार्थ प्रेमाची हत्या करण्यात आली. अशा घटनेने संपूर्ण समाजाला धक्का बसलाय. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन हा खटला दुर्मिळातील दुर्मिळ मानून ग्रीष्माला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. प्रेम आंधळं असतं खरं, पण इतकंही आंधळं नसतं म्हणायचं की ज्याने आपला जीवच जाईल. देशात, राज्यात अशा रोज घटना घडत असतात. या घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय आहे? शेरोनचं ग्रीष्मासमोर लग्नासाठी हट्ट धरून बसणं हे चुकलं की ग्रीष्माचं घरच्यांनी बघितलेल्या मुलाला हो म्हटलं हे चुकलं? तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया कृपया लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.